बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भात. Ajit Pawar यांचा आज बीड दौरा आहे, मात्र धनंजय मुंडे त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाहीयेत. प्रकृती ठीक नसल्यामुळे ते अनुपस्थित राहणार असल्याची एक्सपोज त्यांनी केलेली आहे. धनंजय मुंडे हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही. Ajit Pawar यांचा आज बीड दौरा आहे, मात्र मुंडेंची दांडी असणार आहे. धनंजय मुंडे यांनी या संदर्भात एक्सपोस्ट केलेली आहे. आपली प्रकृती ठीक नसल्यामुळे आपण अनुपस्थित राहणार असल्याचं त्यांनी या पोस्टद्वारे म्हटलेलं आहे. मात्र आता पंकजा मुंडे त्या ठिकाणी उपस्थित राहतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Ajit Pawar यांच्या बीड दौऱ्यामध्ये कोणकोणते कार्यक्रम नियोजित आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर Ajit Pawar यांचा बीड दौरा आज आहे आणि बीडमध्ये ते विविध विकास कामांची पाहणी देखील करणार आहेत. नेमके कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे या दौऱ्यादरम्यान उपस्थित नसणार आहेत. प्रकृती ठीक नसल्यामुळे आपण अनुपस्थित राहणार असल्याचं त्यांनी पोस्टद्वारे म्हटलेलं आहे. आता पंकजा मुंडे त्या ठिकाणी उपस्थित राहतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. Ajit Pawar यांचा बीड दौरा आज आहे आणि या दरम्यान मुंडेंची मात्र अनुपस्थिती त्या ठिकाणी असणार आहे. Ajit Pawar यांचा बीड दौरा आहे. बीड दौऱ्यादरम्यान आता नेमके कोणकोणते कार्यक्रम त्या ठिकाणी असतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र धनंजय मुंडे हे या दौऱ्याच्या वेळी त्या ठिकाणी अनुपस्थित असतील. या दौऱ्याला प्रकृती ठीक नसल्यामुळे अनुपस्थित राहणार असल्याचं त्यांनी पोस्टद्वारे सांगितलेलं आहे. मात्र पंकजा मुंडे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार होत्या, त्या उपस्थित राहणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Ajit Pawar हे आज बीड दौऱ्यावर आहेत. विविध विकास कामांची त्या ठिकाणी पाहणी त्यांच्याकडून होणार आहे आणि नेमकी कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, आज Ajit Pawar हे बीड दौऱ्यावर आहेत, कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना ते भेट देणार आहेत का?
नक्कीच जर जान्हवी आपण बघितलं तर Ajit Pawar हे तर बीड जिल्ह्यात आता दाखल झालेले आहेत. ते आले आले दाखल झालेले आहे, हेलिकॉप्टरने उतरले. बीडचे कलेक्टरांना म्हणलेले आहेत की जे काय जिल्ह्याचे प्रश्न आहेत, जे काय आपल्याला मार्ग लावायचे आहेत, कोणत्या प्रश्नावर काय थांबलेलं आहे, जसं विमानतळ असेल किंवा इतर कोणते काम असतील, हे सगळं आपल्याला मला आपल्याकडे जे बैठकी आहे त्या बैठकीमध्ये सगळे फाईल आणून द्या असे सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे ते आज तर देशमुख कुटुंबियांना भेट देणारे हे सुद्धा आपल्याला सूत्रांकडून कळालेलं आहे. आणि आता Ajit Pawar हे तर योगेश क्षीरसागर यांच्या घराकडे गेलेले आहेत. तिकडे ते योगेश क्षीरसागर भेट देऊन ते राष्ट्रवादी जे कार्यालय आहे तिथं जाऊन ते कार्यकर्त्यांशी भेट घेणार आहे.
जी जी अगदीच. मात्र आमिर, धनंजय मुंडे हे त्या ठिकाणी उपस्थित नसतील, त्यांनी प्रकृतीचं कारण दिलं असल्याचं समजतंय. पंकजा मुंडे उपस्थित असणार आहेत का?
नक्कीच जर आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांची तब्येत खराब आहे म्हणून ते उपस्थित राहणार नाही असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे आता जालन्यात आहेत असं आपल्याला सूत्रांकडून माहिती भेटलेली आहे. शक्यता पंकजा मुंडे हे 10:30-11 वाजता बीड शहरात दाखल होतील.
जी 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 धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. Ajit Pawar यांचा आज बीड दौरा आहे, मात्र धनंजय मुंडे त्या ठिकाणी उपस्थित राहणार नसल्याची त्यांनी स्वतः एक्सपोस्टद्वारे माहिती दिलेली आहे.